वडिलाचा देश होईल. म्हणून आईवडिलाची सेवा किती श्रेष्ठ आहे हे जगाला दाखवून देण्यासाठी स्वतः पांडुरंग परमात्मा पाठीमागे येऊन उभा राहिले. पुंडलिका, मी उभा राहिलो. पुंडलिकानं सांगितलं, माझ्या आईची सेवा चालू आहे. देवा थांब तिथं, कोण आहेस तू? मी जगाचा मालक आहे. थांब. मग परत तीन घटिका, एक आऊट घटिका झाल्यानंतर परत पांडुरंगाने आवाज दिला, पुंडलिका अरे तू अजून इथंच उभा आहे, अजून माझ्या आईवडिलाची सेवा चालू आहे. ऐका नाही. म्हणून परत पांडुरंगाने आवाज दिला, पुंडलिका अरे तू अजून इथंच उभा आहेस. मग इटकोर घेतली पुंडलिकानं आणि ती अशी पाठीमागं भिरकावून दिली. का रे पुंड्या मातलाशी, उभे केले विठ्ठलाशी, ऐसा कैसा रे तू धीटो, मागे भिरकावली विटो. तू असा कसा धीट आहेस रे बाबा, तू पाठीमागे वीट भिरकवली का की त्या विटेवर जगाचा मालक येऊन उभा राहिला. कोणासाठी? भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. हा, तो विटेवर उभा राहिला. कोणामुळं? तर त्या पुंडलिकानं आई वडिलाची सेवा केल्यामुळं. म्हणून जगामध्ये कोणत्याही तीर्थाला जाऊ नका, सकळ तीर्थाची या धुरे, जे का माता पितरे. आई वडिलाची जर सेवा केली तर जगात कोणत्याच तीर्थाला जायची गरज नाही. एका गीतामध्ये सांगितलेलं आहे, मैं तो मंदिर गया पूजा आरती की, पूजा करते ही दिल में ख्याल आ गया, कभी माँ बाप की सेवा की ही नहीं, बाद मंदिर जाने से क्या फायदा. आवाज बसलेला. हा, मंदिरात तू किती जरी पूजा केली आणि आई वडिलाची सेवा जर नाही केली तर मंदिरात जाऊन सुद्धा काही उपयोग नाही. हेच आपल्याला पुंडलिकानं दाखवून दिलं. आई वडिलाची सेवा पुंडलिक परमात्मा कर, परमात्मा बघितलं परमात्म्यानं पुंडलिक आई वडिलाची सेवा करतोय म्हणून तो विटेवर येऊन उभा राहिला. किती आठवडे झाले येऊन उभा राहिलेला?
योग्य अठ्ठावीस.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिश दिव्य शोभा. म्हणजे अठ्ठावीस युगापासून येऊन भगवान तिथं उभा राहिलेले आहेत बरं का. हा काय हा जमतं तसं जरी केलं. हा अठ्ठावीस युगापासून भगवान तिथे येऊन उभा राहिलेले आहेत. कोणासाठी? आई वडील श्रेष्ठ. त्वमेव माताच पिता त्वमेव त्वमेव बंधुच सखा त्वमेव. आई वडील जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ सांगितले. आणि नंतर हा तीन गोष्टी कलियुगामध्ये श्रेष्ठ आहेत. आई वडील, परत भगवंताचं नामचिंतन कांबळे घ्या. हा, भगवंताचं नामचिंतन आणि अन्नदान या तीन गोष्टी सगळ्या श्रेष्ठ सांगितल्या. जर जीवाचा उद्धार करून घ्यायचा असेल, कारण हे शरीर आपल्याला भगवंतानं आऊट हाताचं शरीर दिलं, साडेतीन हाताचं. आऊट हात का ये नरदेह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना गया. साडेतीन हाताचं शरीर दिलं, पण रात्रंदिवस प्रपंच, रात्रंदिवस प्रपंच, प्रपंचाच्या एवढा नादी लागला आणि एक दिवशी हा आत्मा निघून गेला. हा, निघून गेला. तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, उड जाएगा एक दिन पंछी रहे पिंजरा खाली. ह्यो पिंजरा खाली राहणार आहे, पोपट उडून जाणार आहे, पण ज्या पोपटाला उडून गेल्यानंतर यमाच्या तावडीत जायचंय, म्हणून यमाच्या तावडीतून जर आपली सुटका करून घ्यायची असेल तर या कलियुगामध्ये त्या भगवंताचं नामचिंतन घ्यायचं. हा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. म्हणून त्या भगवंताचं नामचिंतन करायचं. गरुड पुराण शास्त्रामध्ये सांगितलं गरुडाला भगवंतानं, अरे गरुडा ऐक ना, ज्या व्यक्तीला ज्या देवाची श्रद्धा असेल त्या देवाचं नाव घ्यावं. आपल्याला हजार देवाचे नाव आहेत, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, कितीतरी नाव आहेत. मग कोणत्या देवाचं नाव घ्या? आपला तो एक देव करून घ्यावा, एकच देव आपला करून घ्या. नाही तर सोमवार आला की महादेव, मंगळवार आला की भवानी, बुधवार आले की पांडुरंग, गुरुवार आले की दत्तात्रय, शुक्रवार आले की अंबाबाई, शनिवार आले की चालले मारुतरायकर, रविवार आला की येळकोट येळकोट. इतक्या देवाच्या मागे लागले तर तुमच्या जीवनाचं कल्याण होणार नाही. तुकाराम महाराज सांगतात, आपुला तो देव एक, आपुला तो एक देव करून घ्यावा. हा, एकदा का आपल्या गळ्यात हार टाकला कुणी, आप तुमच्या गळ्यात हार कुणी घातला? बोला ना, लाज वाटते का? आपल्या पत्नीनं एकदा तिनं आपल्या गळ्यात हार घातला तर जिंदगीभर आपण तिला सांभाळायचं काय केलं? वचन दिलं आहे का नाही? तसं त्या भगवंताचं नामचिंतन. हा, हम तुम्हारे काम, हम तुम्हारे नाम पर तर तुम हमारे काम पर. आम्ही जर तुझ्या नावावर दृढ श्रद्धा ठेवत असेल तर आमचं काम तुला करावं लागणार आहे देवा. हा, मी सांगत असतो, संत शरण महाराजांना राजाचं बोलून आलं, हा, जा त्या शेणा नाव्याला घेऊन या माझी दाढी करायसाठी. हा, आले सेवक आले आणि नावी दादा सांगितलं, संत शेणा महाराज राजाची दाढी करायसाठी तुम्हाला बोलवलंय. त्यांनी सांगितलं देवपूजा झाली की आलोच. पण ज्याच्या जो सांगायला आलता ना त्याचा शेणा महाराज थोडा छत्तीसाचा आकडा. ते म्हणे राजसाहेब, ते म्हणे मला सध्या टाईम नाही, म्हणजे यांनी थोडं तेल मीठ लावलं. हा, आणि यांनी सांगितलं मी पूजा झाली की आलोच. परत अर्ध्या तासानी राजाने सांगितलं जा शेणा नाव्याला बोलून आणा. यांनी सांगितलं महाराज आता देवपूजा झाली, आता फक्त गंध अक्षदा फुलं वगैरे भगवंताची आरती करायची ना, आलोच लगे ढोकटी घेऊन. यांनी परत जाऊन सांगितलं राजाला, बघा किती उरगटे, हा दोनदा बोलायला गेलो तरी आहे ना, आहे का नाही. राजाने सांगितलं एक कर, जा जसा आहे तसा वडीत आण त्याला. कोणाला? शेणा नाव्याला. पण काळजी कोणी कोणाला पडली? पांडुरंग परमात्म्याला. माझा शेणा माझ्या भक्तीमध्ये तल्लीन झालेला आहे. आणि राजाचं बोलून आलं, विटेहून खाली उतरले परमात्मा आणि संत शेणा महाराजांचं रूप घेतलं आणि स्वतःच्या गळ्यामध्ये काखेमध्ये झोप ती ढोकटी अडकिली कांबळे आणि गेले. हा, दाढी करायला लागले राजाची. हा, काय नरम दाढी झाली राजा म्हणे, आज काय हात नरम हो. आता करायला दाढी करायला पांडुरंग परमात्मा होते. आरशात पाहतो तर पांडुरंग दिसतो, वाटीतल्या पाण्यात पांडुरंग दिसतो. काय दाढी केली संत शेणा महाराज, आज खुश झालो खुश. गड्याला सांगितलं हे सूपभर मोहरा आनंद देऊन टाका शेणा महाराजाला. मोहरा मोहरा आणल्या ढोकटीत होतील्या. गेले पांडुरंग परमात्मा, ढोकटी जिथं होती तिथं लटकिली, गेले विटेवर परत पांड पंढरपूरला. आणि इकडं संत शेणा महाराजाची पूजा उजा उरकली आणि परत ढोकटी काकेमध्ये घातली, चालले दाढी करायला. कोणाची? राजाची. राजाने सांगितलं शानाजी आत्ताच तुम्ही दाढी करून गेले. नाही ना, माझी पूजा उरकली, आत्ता एवढ्यात आलो राजे साहेब. अरे शेना तू आत्ता दाढी करून गेला, बघ तुझ्या ढोकटीमध्ये मी मोहरा टाकले. संत शेना महाराज पाहता ढोकटी विकासून तर त्याच्यामध्ये मोहरा. आणि मग पांडुरंगा काय केलं रे तो, माझ्यासाठी संत शेना महाराज होऊन राजाची दाढी केली. राजा म्हणे अरे अरे अरे, हा वाटेत मला पांडुरंग तुमचा दिसत होता, तो पंढरपूरचा, आरशामध्ये पांडुरंग दिसत होता, पण मला कळाला नाही. भक्ताला कळाला नाही लवकर देव, आहे का नाही? भक्ताला सुद्धा लवकर कळाला नाही, पण भक्ताचे काम मात्र केले कुणी? भगवंतानं. का की भक्तानं सगळा जीवन आपलं त्या देवाला अर्पण केल्यामुळं देवाला सुद्धा भक्ताचं काम करावं लागलं. म्हणून कलियुगामध्ये जरी काही नाही करता आलं, हा मुखी नाम हाती मोक्ष, तू फक्त माझं नाव घे, तुला मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा, मोक्ष मिळाला. तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हा, जसं गवत जळून जातं अग्नीची काडी लावली की, तसं पाप जळून जातं. म्हणून कलियुगामध्ये हा काही जरी नाही करता आलं तर हरिपाठात सांगितलं, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. एका जागेवर बसून का पण देवाचं नाव घे, पण आवडी म्हणजे प्रेमानं, अनंत म्हणजे भगवान, आणि आवळा म्हणजे आपलासं करून घ्यावा. देवाला जर का आपलं करून घेतलं की जगातले कोणते सुद्धा संकट आपल्याकडे येत नाही. म्हणून कलियुगामध्ये भगवंताचं नामचिंतन करायचं. आणि शेवट शेवटला कथेमध्ये सांगितलं, मी तुम्हाला आतापर्यंत बाळातीनबाई मेल्यानंतर काय करायचं ऐका नाही, बाजूला बसलेली स्त्री जर असेल तिच्यासाठी काय करायचं ऐका नाही, दोन पौर्णिमा जर आल्या तर त्या प्रेताचा विधी कसा करायचा, दहावा कसा करायचा, अकराव्या दिवशी वर्षोत्सर्ग कसा करायचा, तेराव्याच्या दिवशी आत्मा किती वाजता निघतो, आत्म्याला वर जायला किती दिवस लागतेत ऐका नाही, वर गेल्यावर किती गावं लागतेत, कोणत्या गावात त्याला चित्रगुप्ताची नगरी लागती, हे सगळं गरुड पुराण आतापर्यंत मी तुम्हाला बाळातीनबाईची कथा सांगितली ऐका नाही, बाजूला बसलेली स्त्रीची कथा सांगितली ऐका नाही, दावा कसा घाला, सगळं सगळं गरुड पुराण आतापर्यंत सांगितलं. पण आता शेवट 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 सांगायचं, या कलियुगामध्ये तरुण जाण्यासाठी भगवंताचं नामचिंतन करा, आईवडिलांची सेवा करा. आईवडिलांच्या सेवेपेक्षा या जगात काहीच मोठं नाही. शेवटच्या ओवीत सांगितलं, ज्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे तो त्याला बाबाजी असं म्हणतात. बाबाजी कशामुळे म्हणायचं, त्यांचं नाव गोविंद होतं, पण ग्रंथ ते वाचत असल्यामुळे समाज त्यांना बाबाजी म्हणायचे. अशा त्या बाबाजीने एक विनंती केली, किती जरी ग्रंथ लिहिले, किती जरी तीर्थयात्रा केल्या, किती जरी काही जरी केलं या सृष्टीमधलं, पण आईवडिलाची सेवा सगळ्यात श्रेष्ठ सांगितली. ज्या श्रावणानं आईवडिलाची सेवा केली त्या श्रावणाचं नाव रामायणामध्ये त्रेतायुगामध्ये निघालं. म्हणून जीवन जगत असताना त्या भगवंताचं नामचिंतन आणि आईवडिलाची सेवा सोडायची नाही. शेवटला या ग्रंथ वाचणाऱ्या कवीनं सांगितलं, बाबा हो माझ्याकडून काही नाही झालं, पण मी माझ्या आईवडिलाची सेवा केली म्हणून माझं आज ग्रंथामध्ये नाव आहे. म्हणून प्रत्येकाच्या चरणावर मस्तक ठेवतो. कोणाच्या मी लहान भावासारखा असेल, कोणाच्या मी त्यांच्या वयापेक्षा मोठा असेल, बरं का सूर्यवंशी कांबळे कोरडे भाऊ ह्या दादाला सुद्धा सांगतो, कुणी माझ्यापेक्षा लहान असेल मोठा असेल, परंतु प्रत्येकाच्या चरणावर मस्तक ठेवून सांगतो, आई वडिलाची सेवा करा बाबा. एकदा का पाठीहून हात फिरवणारी आई या जगातली निघून गेली तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईबाप जर नसेल तर या जगामध्ये आपल्यासारखा भिकारी कोणीच नाही. म्हणून जिवंत आहे तोपर्यंत आई वडिलाची सेवा करा, भगवंताचं नामचिंतन करा, याच्या पलीकडे काहीच नाही. आणि अंतःकरणामध्ये दया ठेवा, दया एक तर मोठं गुण कोणताच नाही. म्हणून ग्रंथामध्ये शेवटला सांगितलं की जीवन जगत असताना जीवन आपल्याला लय मोठं नाही, जास्तीत जास्त शंभर वर्ष, जास्तीत जास्त शंभर वर्ष, तसं तर साठ सत्तरच वर्ष आहे की नाही, पण याच्यातच सगळं उरकून घ्यायचं. देवाचं नामचिंतन करायचं. माया आली, प्रपंच आला, सगळ्याला जीव लावायचा, पण शास्त्र सांगतो सगळं करत असताना काय कर, सर्व कार्य करिता हरी बोला. म्हणून त्या पांडुरंग परमात्म्याला विसरायचं नाही आणि आईवडिलाची सेवा करायची विसरायची नाही. याच्यापेक्षा कोणत्याच ग्रंथात, भागवतात जा, रामायणात जा, नवनाथ ग्रंथात जा, पाक पांडव प्रतापमध्ये जा, काशीखंडामध्ये जा, आई वडिलासारखं, पतीसारखं, अन्नदानासारखं आणि भगवंताच्या नामचिंतनापेक्षा या जगात काही चारच गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या. म्हणून या गोष्टी करा आणि या मनुष्य जीवनाचं सार्थक करून घ्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.